राहुल देशपांडे, नेहा देशपांडे. प्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांनी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर करत वैयक्तिक आयुष्याबाबत मोठी घोषणा केली. तब्बल सतरा वर्षांच्या सहजीवनानंतर त्यांनी पत्नी नेहापासून परस्पर संमतीने वेगळं होण्याचा निर्णय घेतल्याचं जाहीर केलं. दोघांनीही हा निर्णय विचारपूर्वक घेतला असून मुलगी रेणुकाच्या भविष्यासाठी ते दोघंही जबाबदारीने एकत्र काम करत राहणार आहेत. शुभांगी सदावर्ते, आनंद ओक. संगीत देव बाभळी या नाटकामुळे प्रसिद्ध झालेली अभिनेत्री शुभांगी सदावर्ते आणि संगीतकार आनंद ओक यांनी कोरोना काळात लग्न केलं होतं. मात्र लग्नाच्या पाच वर्षांतच त्यांच्या नात्यात दुरावा आला. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आनंद ओक यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत आपण आणि शुभांगी परस्पर संमतीने वेगळे झाल्याचं जाहीर केलं. मात्र या घटस्फोटानंतर काहीच महिन्यात शुभांगीने आयुष्यात पुढचं पाऊल टाकत निर्माता सुमित माशेलकर यांच्यासोबत नव्याने संसार थाटला. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोघांनी साधेपणात विवाह केला. मुग्धा चाफेकर, रवीश देसाई. नऊ वर्षांच्या लग्नानंतर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय जाहीर केला. काही जोडप्यांनी घटस्फोट अधिकृतरित्या जाहीर न करता सोशल मीडियावरून एकमेकांना अनफॉलो करणं, फोटो डिलीट करणं अशा कृतींतून वेगळं झाल्याचे संकेत दिले. त्यामुळे या नात्यांबद्दल चर्चांना उधाण आलं. सुयश टिळक, आयुषी भावे. मराठी मनोरंजन विश्वातील चर्चित जोडपं म्हणून ओळखले जाणारे सुयश टिळक आणि आयुषी भावे यांच्याबाबत दोन हजार पंचवीसमध्ये वेगळं होण्याच्या चर्चांनी सोशल मीडियावर जोर धरला. एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी विवाहबंधनात अडकलेल्या या जोडप्याच्या नात्यात लग्नानंतर काही वर्षांतच मतभेद निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे. योगिता चव्हाण, सौरभ चौगुले. जीव माझा गुंतला या मालिकेतील लोकप्रिय जोडी योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांनी दोन हजार चोवीसमध्ये थाटामाठात लग्न केलं होतं. लग्नाचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. मात्र अवघ्या एका वर्षातच दोघांनी एकमेकांचे फोटो हटवले आणि सोशल मीडियावरून एकमेकांना अनफॉलो केलं. त्यामुळे त्यांच्या नात्यात ताण निर्माण झाल्याची चर्चा आहे. मात्र दोघांकडूनही अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. अक्षया गुरव, भूषण वाणी. मराठी कलाविश्वातील ओळखीची जोडी अक्षया गुरव आणि भूषण वाणी यांनी दोन हजार सतरामध्ये लग्न केलं होतं. पण ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दोघांनी सोशल मीडियावरून एकमेकांशी संबंधित सर्व फोटो हटवले आणि अनफॉलो केलं. लग्नाच्या आठ वर्षांनंतर त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाल्याचा स्पष्ट दिसत असलं तरी वेगळं होण्याचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. तर ही होती दोन हजार पंचवीसमध्ये मराठी मनोरंजन सृष्टीत चर्चेत राहिलेली काही नाती आणि त्यांचे टर्निंग पॉइंट्स. आयुष्याच्या या टप्प्यावर प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो आणि प्रत्येक निर्णयामागे वेगळी कहाणी असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.